चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही आता इथून पुढे आठ दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी पावसाचा जोर. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की इथून पुढच्या आठ दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात आता शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण असं काय घडलं की ज्याच्यामुळे पुढील आठ दिवसात संपूर्ण राज्यामध्ये शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर, याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ वेळेवरती बघावयास मिळत राहतात. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता इथून पुढे जर विचार केला तर पुढील आठ दिवसात संपूर्ण राज्यात शंभर टक्के पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. पण पुढील आठ दिवसामध्ये असं काय होणार आहे की संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरात दक्षिणेकडे अति अनुकूल वातावरण तयार झालं आहे, त्यामुळे दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढत आहे. दक्षिणेकडून येणारे बाष्प सोबत अरबी समुद्रातून येणारे बाष्प आणि मध्य प्रदेश छत्तीसगडच्या वर निर्माण होत असलेला नवीन कमी दाबाचा पट्टा, या सर्व परिस्थितीमुळे आता या ठिकाणी या सीझनमध्ये पहिल्यांदाच असं घडतंय की संपूर्ण महाराष्ट्रावरती दूरवर जोरदार पाऊस होताना दिसणार आहे.
जर आपण तहानलेल्या मराठवाड्याचा प्रथम विचार केला तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुम्हाला आजपासून पावसाचा जोर वाढताना दिसणार आणि हा पाऊस तुम्हाला सत्तावीस जुलैपर्यंत सुरू राहताना दिसणार आहे. अठ्ठावीस तारखेपासून हा पाऊस मराठवाड्यात कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर चार पाच दिवसाचा गॅप घेऊन पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे आजपासून सत्तावीस जुलैपर्यंत आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा दिसणार आहे. यामध्ये खास करून पाऊस हा सुरुवातीला नांदेड, परभणी, हिंगोली आणि त्यासोबत धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये जास्त सुरू होणार आहे आणि हा पाऊस मग हळूहळू छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडं जाणार आहे आणि मग आपल्याला उत्तरार्धामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडं पाऊस जास्त होता, त्यामुळे दक्षिणेकडून सुरुवात होणार आहे आणि पाऊस उत्तरेकडे जाणार आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं विदर्भाचा तर विदर्भावर दोन फॅक्टर्स आहेत, दक्षिणेकडून पण आणि पूर्वेकडून पण पाऊस सुरू होणार आहे. तर आजपासून तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात जोरदार पाऊस आजपासूनच सुरू होणार, ज्यात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. दक्षिणेकडून पण पाऊस सुरू होणार आहे, यात यवतमाळमध्ये पण जबरदस्त पाऊस कोसळणार आहे आणि हा पाऊस उत्तरेकडे जाणार आहे. म्हणजे अकोला वाशिमला पण पाऊस दिसेल, पण हा पाऊस पुन्हा मग बुलढाणा, यवतमाळ करत करत संपूर्ण सॉरी बुलढाणा, अमरावती करत करत उत्तरेकडे जाणार. वर्ध्याला सुद्धा पाऊस आहे, पण आजपासून पूर्ण विदर्भात पाऊस सुरू होणार. हा पाऊस विदर्भात सुद्धा सत्तावीस जुलैपर्यंत सुरू राहणार आहे आणि सुरुवातीला पूर्व विदर्भात, दक्षिण विदर्भात अधिक पाऊस असेल, मग उत्तर विदर्भाकडे पाऊस हा वाढत जाणार आहे. जर आपण त्यानंतर विचार केला या ठिकाणी खानदेशाचा, म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, तर इथं पाऊस आजपासून सुरू होईल, पण हलका पाऊस राहील. इथं पाऊस खऱ्या अर्थानं चोवीस जुलैनंतर वाढणार आहे, तर तो पाऊस अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत सुरू, कारण हा उत्तरेकडचा भाग आहे म्हणून. नाशिकमध्ये हीच परिस्थिती, आजपासून पाऊस वाढणार आहे, परंतु जोरदार पाऊस चोवीस जुलैपासून स्टार्ट होईल. मध्य महाराष्ट्राचा विचार केला आणि दक्षिण महाराष्ट्राचा खास करून, तर इथं कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली आणि सिंधुदुर्ग म्हणजे दक्षिण कोकणाचा पण एरिया घेतला तर खालच्या साईडने दक्षिणेकडून उत्तरेकडे पाऊस जाणार आहे. तर आजपासून तुम्हाला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली इथं पाऊस जोरदार वाढताना दिसणार आहे. पुणे आणि त्यासोबत अहिल्यानगरचा घाटमाथ्याचा एरिया इथं सुद्धा पाऊस कोसळणार आहे जोरदार, परंतु हा पाऊस हळूहळू मग उत्तरेकडे जाणार आहे आणि आपल्याला चो तेवीस चोवीस जुलैनंतर अहिल्यानगरचा मैदान प्रदेश व पुण्यात पाऊस वाढताना दिसणार आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगरमध्ये तेवीस चोवीस जुलैपासून पाऊस वाढताना दिसणार. तसं तर पश्चिम किनारपट्टीला पाऊस झोडपणार आहे, मग ठाणे, पालघर इथं पण पाऊस कोसळणार आहे, परंतु हा पाऊस दक्षिणेकडून या ठिकाणी जाणार आहे उत्तरेकडे आणि पूर्वेकडून पण पाऊस पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे येणार आहे. म्हणजे थोडासा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात लेट स्टार्ट होईल, परंतु पाऊस हा आपल्याला या आठवड्यामध्ये जबरदस्त दिसणार आहे. त्यामुळं जी आपली एक पिकांची तहान आहे ती पण भागणार आहे आणि विहिरीला बोरला पाणी येण्यासाठी ही अनुकूल परिस्थिती आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा.
ही आनंदाची वार्ता आहे की बंगालच्या उपसागरात व अरबी समुद्रात एकाच वेळी दोन फॅक्टर्स तयार होत आहेत, त्यामुळं व कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेश छत्तीसगडवर स्थित होणार आहे, म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर आता पुढील आठ दिवसात जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळणार आहे. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट Update व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि मायबाप कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांना विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ निर्माण केला म्हणून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल जरूर ऑल करून घ्या, यामुळे येणारा व्हिडिओ सातत्याने आपणास मिळत राहील. त्याचबरोबर जर आपण चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळत राहते. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत करतो खूप खूप आभार व्यक्त.